श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आहेत की ताई, आमच्या व्ह्यूज खूप कमी झालेले आहेत. त्या सगळ्यांच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हे बघा, तुमच्याच नाही माझ्यासुद्धा व्ह्यूज कमी झालेले आहेत आणि हा आपला दोष नाही आहे. काय झालंय, 25 डिसेंबर ते 5 जानेवारी या दरम्यान भरपूर सुट्ट्या होत्या, सगळेजण बाहेर होते, प्रत्येकजण कामात याच्यात सुट्टी असल्यामुळे व्यस्त होतं, बरेच जण असे बाहेर होते फिरायला ह्याला गेलेले, त्यामुळे बरेच व्हिडिओ बघितले गेले नाहीत. म्हणजे तुमच्याच नाहीत, माझ्या आणि माझ्यापेक्षा जे मोठे मोठे youtuber आहेत ना त्या सगळ्यांच्या व्ह्यूज कमी झालेले आहेत. असं काही नाही आहे तुमच्या आणि माझ्याच झालेत म्हणून, त्यामुळे प्लीज कोणी डिमोटिवेट होऊ नका. हे बघा, आपण यूट्यूबमध्ये काहीतरी करायला आलोय, आपल्याला कुठेतरी मेहनत करून चार पैसे कमवायचे आहेत म्हणून आपण सगळे आलोय. ठीक आहे, आपल्याला यश नाही येत, पण प्रयत्न करायचे सोडायचे नाहीत. जोपर्यंत आपल्याला काही मिळत नाही ना तोपर्यंत प्रयत्न करत राहायचे. माझ्या बऱ्याच ताई डिमोटिवेट झालेल्या आहेत, मला त्यांना एकच सांगायचं आहे मनापासून, प्लीज नका असं डिमोटिवेट होऊ. कारण ठीक आहे, आता बघा तुम्ही जर म्हणाल की आम्ही यूट्यूब सोडतो आणि दुसरं काहीतरी करतो, पण तिथे सुद्धा तुम्हाला संघर्ष करावाच लागणार आहे. हल्लीच्या जगात कुठंच तुम्हाला असं भेटणार नाही की सगळं तुम्हाला लगेच अवेलेबल आहे, अजिबात नाही. प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावाच लागतो. आता तुम्ही म्हणणार ज्या मोठमोठ्या YouTubers आहेत त्यांना लगेच व्ह्यूज येत आहेत. मला एक सांगा, त्यांचे व्हिडिओ आपल्यासारख्या सर्वसामान्यच माणसं बघत असतात ना, त्यासुद्धा आपल्यासारख्या सर्वसामान्य होत्या आणि बरीच वर्ष झाली त्या स्ट्रगल करतायत. त्यांच्या व्हिडिओमध्ये बरंच काहीतरी आहे ज्याची आता आपण एखाद्या तुम्हाला उदाहरण पण सांगू शकते मी की आपण बरेच म्हणजे बरेच व्हिडिओ बघतो यूट्यूबवर, आपण त्यांना सबस्क्राईब करून ठेवलेलं असतं का तर आपल्याला आवडतं त्या, म्हणजे त्या काही काही व्हिडिओमध्ये दाखवतायत, आपण ते सगळं त्यांचं डेली बघत असतो. जरी त्यांनी व्हिडिओ नाही टाकले तरी आपल्या मनाला रुखरुख लागते, अरे ते कुठं गेले असतील, काय काय झालं असेल, मग आपण कमेंट करून विचारतो किंवा त्यांनी काय घेतलं, कोणती साडी घेतली, काय काय सगळं बरंच व्हिडिओ त्या दाखवतात आणि आपण सुद्धा बघत असतो. आपल्याला ती सवय लागलेली असते. मग आपल्या व्हिडिओमध्ये नक्की काय आहे असं बघण्यासारखं, या गोष्टींचा जरा तुम्ही विचार करा ना. आता मलाही खूप वाटतं की आपण असे व्हिडिओ बनवावे, पण काय झालंय मी सुद्धा असे व्हिडिओ बनवून म्हणजे नाही का डेली रुटीन असतं हे ते, पण एवढं आपल्याला मला तर अजून जमत नाही. त्यामुळे मी आणि काय झालंय मला असं वाटतं त्या व्हिडिओपेक्षा आपलं आता तुमच्या सगळ्यांना ज्या गोष्टींची गरज आहे ना त्या गोष्टी सांगाव्या. मग हेच तर झालंय ना, काही गोष्ट आपण काय करतोय, फक्त कॅमेऱ्यासमोर येतोय, काहीतरी चार शब्द सांगतोय किंवा एखादी एखादं काहीतरी दाखवतोय, बस एवढंच करतोय. त्याच्या पुढं आपण काय करतोय? आता बाकीच्या YouTubers किती काय काय दिवसभराचं त्यांचं रुटीन फक्त 10 ते 15 मिनिटात दाखवायचं, म्हणजे तुम्हाला माहिती आहे ही गोष्ट किती अवघड आहे. तरी त्या 10 ते 15 मिनिटात त्यांचं दिवसाचं पूर्ण शेड्यूल दाखवत असतात. मग त्याच्यासाठी किती स्ट्रगल आहे, आपण तेवढं स्ट्रगल घेतो का नाही? मग कसं आपल्या व्ह्यूज वाढणार हे पण आहे ना. त्यामुळं प्लीज ताईनो, कुणीसुद्धा डिमोटिवेट होऊ नका. तुमचे व्हिडिओ जास्तीत जास्त कसे चांगले बनतील हे बघा, कारण पर्याय नाही. जिथं प्रत्येक ठिकाणी संघर्ष केल्याशिवाय आपल्याला यश मिळत नाही. त्यावेळची गोष्ट वेगळी होती, मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, आपल्याला इथं डेली काम करावं लागतं. आणि ठीक आहे, आत्ता कसं आहे थोडंफार हे बघा, पहिल्यांदाच सगळ्यांना त्रास होणारच आहे, बट ठीक आहे, तुम्ही YouTube सोडून घरी रिलॅक्सच राहणार ना. जो तुमचा वेळ असणार, जो तुम्हाला रिकामा वेळ भेटेल ते तुम्ही दुसऱ्यांच्याच व्हिडिओ बघण्यात घालवणार ना, दुसरं काय करणार आहे? त्यापेक्षा जाऊ द्या ना, आपण थोडं आपल्या स्वतःसाठी काम करूया. बघा, तुम्ही का अशा पॉझिटिव्ह गोष्टी शोधायच्या. मी यूट्यूबमध्ये आले, ठीक आहे, माझा जो अजून म्हणजे मी त्या जो यूट्यूबसाठी जे पाहिजे तिथपर्यंत मी पोहोचलेली नाही, पण माझ्यात किती चेंजेस झाले. मी स्वतः माझ्या पर्सनॅलिटीकडे लक्ष दिलं, परत माझ्या घराकडे लक्ष दिलं, किंवा जेवणात काय काय छान छान मेनू बनवायचे, अशा बऱ्याच गोष्टी असतात, त्यामध्ये तुमच्या चेंजेस झाले. ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही विचारात घ्या ना. फक्त तुम्ही यूट्यूबवर तुमचं वॉच टाईमच वाढलं का वाढलं नाही किंवा काय, या गोष्टींच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही स्वतःकडे पण लक्ष द्या. तुमच्या स्वतःच्यात काहीतरी बदल झाले असतील ना हो, का फक्त आपण यूट्यूबकडं पैसेच फक्त. हे बघा, पैसा कोणीही कमवू शकतो, गरीब माणूस पण पैसा कमवतो आणि श्रीमंत माणूस पण पैसा कमवतो. आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा पैसा आहे का? आपल्याला बाकीच्या गोष्टी पण सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे तुम्ही असं नका ना म्हणू की आमच्या व्ह्यूज येत नाहीत. नाही, तुम्ही पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्हच बोलायचं, काय नाही येणार व्ह्यूज, मी सुद्धा एक दिवस यशस्वी होणार, का नाही होत बघू मग. असं स्वतःला जेवढं मोटिवेट करता येईल ना तेवढं करायचं. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती, काय म्हणजे मी पुढल्या आठवड्यात कराडला येणार आहे माझ्या माहेरी. जर कोणाला म्हणजे कराड भागातले YouTuber असतील आणि त्यांना थोडीफार यूट्यूबची माहिती हवी असेल, ज्यांचे चॅनल आहेत त्यांचे, कारण ज्यावेळी मी लॉंग मोठ्या सुट्टीला येईन ना त्यावेळेला तुम्ही मला भेटला तर मी तुम्हाला म्हणजे YouTube channel खोलून देईन, कसं काय व्यवस्थित सांगेन. पण आत्ता मी जास्त दिवस सुट्टीला नाही येणार, थोडे दिवस येणार आहे. त्यामध्ये जर तुमच्या म्हणजे चॅनेल आहे पण तो पुढे जात नाही किंवा तुम्हाला काही तुमच्या चॅनेलबद्दल जर काही डाऊट्स असतील तर प्लीज तुम्ही मला मेल करा, मी तुम्हाला नक्की सांगेन काय कुठं, म्हणजे सगळं त्या मेलमध्ये मी सांगेन तुम्हाला, जर तुम्हाला गरज असेल तर. बाकी काही म्हणजे मी सांगू शकत नाही. कराडमधले, कराडच्या आसपासमधले आहेत ना, फक्त मला मेल करा, कारण मी इथे तुम्हाला कमेंट करणार म्हणजे उत्तर देणार नाही. जे काही असेल ते मेलवर. आणि मी बऱ्याच ताईंना सांगत असते की तुम्ही काय होतंय सांगू काय, हा पब्लिक कमेंट म्हणजे चॅनल आहे आणि इथं कमेंट सगळे वाचत असतात, त्यामुळं काही गोष्टी मी तुम्हाला नाही सांगू शकत. त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम आहेत ना, तुम्ही मला मेल करत जावा. आता एका ताईंचा मला मेल आलेला आणि त्या ताई मला भेटून सुद्धा गेल्या. सांगायची गोष्ट म्हणजे काय झालेलं त्यांचं सांगते. त्यांचा यूट्यूब चॅनल होता, म्हणजे आहे, सॉरी आहे अजून. त्या म्हणजे त्यांना काय झालेलं, त्यांच्या रिलेटिव्हनं यूट्यूब चॅनल काढून दिलेला आणि त्यांच्या रिलेटिव्हचा म्हणजे यूट्यूब चॅनल सक्सेस झाला आहे, त्यांना पेमेंट चालू आहे, त्याच्या ह्याच्यावर त्यांनी काढला, ह्यांनी पण त्यांच्याकडून काढून घेतला. पण त्यांनी काय केलं, यांना मेन ज्या सेटिंग असतात ना तेच सांगितलं नाहीत, फक्त यूट्यूब चॅनल काढून दिला आणि यांनी त्यांच्या विश्वास ठेवला आणि आपल्या त्या यूट्यूबवर व्हिडिओ टाकतायत. मग अशा कमी व्ह्यूज येत आहेत, म्हणजे 50 100 अशा व्ह्यूज येत आहेत. आपल्या त्या डेली काम करतायत का तर आज सक्सेस मिळेल, उद्या सक्सेस मिळेल, आपल्या त्यांचं काम चाललंय. आणि काय व्हायचं, त्यांच्या व्ह्यूजच वाढत नाहीत. मग त्यावेळेला त्यांनी मला ज्यावेळेला म्हणजे त्या इकडच्याच आहेत, आमच्याच एरिया म्हणजे माझ्या एरियात राहत नाहीत, जरा लांब राहतात, पण मुंबईमधल्याच आहेत. मग त्यांनी मला मेल केलेला. मग मी त्यावेळी त्यांना भेटले, त्यावेळी त्यांचं भेटलं तर त्यांच्या मेन सेटिंगच केलेल्या नव्हत्या. मग त्यांचा चॅनल कसा पुढे जाणार. मग मी त्यांना परत व्यवस्थित समजून सांगितलं काय काय असतात ते. बघा, क्रोमवर जाऊन youtube.com मधून आपण ओपन करतो चॅनल आपला, त्यावेळेला ज्या सेटिंग असतात ना त्या मेन असतात, त्या करायच्या राहिलेल्या त्यांच्या. त्यामुळं त्यांचं मला असं वाटलं की त्यांच्या व्ह्यूज येत नसतील, पण आता मी त्यांना व्यवस्थित सेटिंग करून दिले. आता बघूया त्यांचं काय होतंय, मी तुम्हाला नक्की सांगेन. मग असं पण होऊ शकतं. काय झालं की बऱ्याच ताईंनी चॅनल खोलायचे म्हणून खोलले, त्यांना बऱ्याच सेटिंग माहीत नाहीत. मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगितलंय की मोठमोठे youtuber असतात ना, त्यांचे चॅनल कसे खोलायचे त्याचे सेटिंग बघा आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या चॅनलच्या सेटिंग करा, नक्की तुमच्या व्ह्यूज वाढतील आणि डेली व्हिडिओ येऊ द्या. आणि तुमच्या व्हिडिओमध्ये असं काहीतरी टाका की खरंच ते बघण्यासारखं पाहिजे. आता तुम्ही मला एक सांगा, मार्केटमध्ये आपण भाजी घ्यायला गेलो, किती मी तुम्हाला हे उदाहरण दिलेच, वेगवेगळ्या म्हणजे एकाच प्रकारची भाजी वेगवेगळे जण घेऊन बसलेले असतात. पण जिथं एकदम अट्रॅक्टिव्ह असेल, ॲक्टिव्ह असेल, ताजी फ्रेश भाजी म्हणजे व्यवस्थित असेल, तिथेच आपण जातो ना. मग अगदी आपण पण कितीही भले आपल्या हे बघा, प्रत्येकाला टेन्शन असतं, प्रत्येकाच्या पुढ्यात व्याप वाढलेला आहे, कितीही काही असू द्या, आपण हेच करायचं आहे की आपलं ज्यावेळी आपण ऑनलाईन यूट्यूबवर काम करतो ना त्यावेळेला आपलं हे सगळं बाजूला ठेवायचं आहे आणि फक्त ना त्यामध्येच इन्व्हॉल्व्ह व्हायचं आहे. आपला व्हिडिओ व्यवस्थित कसा होईल, लोकांच्यापर्यंत कसा पोहोचेल, त्यातून लोकांना काय घेता येईल ना हे बघायचं आहे. जोपर्यंत आपण नवीन आहे तोपर्यंत एकदा तुमचं वॉच टाईम कंप्लीट होऊ द्या, मग तुम्हाला टेन्शन नाही. कारण जो वॉच टाईम जोपर्यंत कंप्लीट होत नाही ना तोपर्यंत, कारण कधी कधी चॅनल रिजेक्ट पण होऊ शकतो, त्या सगळ्या भीती असतात.
आणि अजून बऱ्याच काही गोष्टी आहेत, मी त्या तुम्हाला अजून एका व्हिडिओमध्ये सांगेन. पण मला एवढंच सांगायचं आहे की व्ह्यूज कमी झाल्या म्हणून प्लीज ताईंनो कोणीसुद्धा डिमोटिवेट होऊ नका. बऱ्याच वेळेला यूट्यूबच्या अपडेटमध्ये ना चेंजेस होत असतात आणि त्यानुसार पण व्ह्यूज कमी जास्त होत असतात. त्यामुळं व्ह्यूज कमी झाल्या ना याकडे अजिबात लक्ष देऊ नका आणि दुसऱ्या मोठ्या यूट्यूबरांशी तुम्ही स्वतःला कम्पेअर कधीच करू नका. आपलं काय झालंय, आपण नेहमी ना दुसऱ्या यूट्यूबरांशी आपल्याला कम्पेअर करायला जातो की ह्यांच्या व्ह्यूज वाढल्या त्यांच्या. प्लीज, आणि मला अजून एक तुम्हाला रिक्वेस्ट करायची आहे, जर तुम्ही अशा काही यूट्यूबरांचे व्हिडिओ बघत असाल ज्यामुळे तुम्हाला त्रास होतो ना, ते त्यांचे व्हिडिओ बघायचे आत्ता इथेच थांबवा. कारण आपलं काय झालंय, आपण आपल्या व्हिडिओकडे कमी लक्ष देतोय आणि दुसऱ्यांच्या व्हिडिओंच्याकडे जास्त लक्ष देतोय आणि त्याचा परिणाम आपल्या व्हिडिओवर बराच होत असतो. त्यामुळे प्लीज तुम्ही जेवढं होता होईल ना तेवढं, आणि कमीत कमी 8 ते 10 मिनिटाचा व्हिडिओ येऊ द्या. लॉंग व्हिडिओ तर 8 ते 10 मिनिटाचा येऊ द्या, पर्याय नाही. कारण तुम्ही ठीक आहे आता 4-5 मिनिटाचा व्हिडिओ असेल ना तर पण त्यात तुम्ही व्यवस्थित काहीतरी असं सांगण्याचा प्रयत्न करा, त्याशिवाय तुमचा वॉच टाईम नाही वाढणार. आणि जेवढं होता होईल ना तेवढं व्हिडिओमधून काहीतरी चांगलं अट्रॅक्टिव्ह देण्याचा प्रयत्न करा, नक्की तुमच्या व्ह्यूज वाढतील. अजून एक तुम्हाला एक उदाहरण देते. आपण ज्यावेळेला शाळेत होतो, तुम्ही तर बघितलं असा, ज्यावेळेला आपण 10वीला होतो त्यावेळेला बघा आपल्या वर्गात जो ज्याचा पहिला नंबर यायचा, दुसरा नंबर यायचा, सगळ्यांना प्रश्न एकसारखेच असायचे, सगळ्यांची उत्तरं सेमच असायची. पण काय व्हायचं, प्रत्येकाची लिहिण्याची पद्धत वेगळी असायची, एकच उत्तर पण प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने लिहायचं. पण ज्यांचा पहिला दुसरा नंबर यायचे त्यांचे म्हणजे पेपर सर आपल्याला दाखवायचे, बघा ह्यांनी किती व्यवस्थित लिहिलंय, ह्यांचं अक्षर बघा, किंवा त्यांनी पेपर कसा व्यवस्थित लिहिलाय, पेन्सिल अंडरलाईन, हे ते ह्या बारीक सारीक गोष्टी आपल्याला दाखवायच्या. मग आपण सुद्धा त्याप्रमाणे प्रयत्न करायचो, मग आपली पण मार्क वाढायचे ना आपण पण. मग हेच तर आहे ना, यूट्यूबमध्ये पण असंच आहे, लगेच कोणालाच सक्सेस मिळत नाही. त्यामुळं ना संयम हा खूप महत्त्वाचा आहे. यूट्यूबमध्ये यायचं आहे ना, पहिले एक 8 महिने, एक वर्ष म्हणा, 8 महिने पण जाऊ द्या, एक वर्ष म्हणा, पूर्ण बिनपगारी काम करावं लागतं, पर्याय नाही. कारण आपल्याला कुठेतरी सक्सेस मिळवायचं आहे. आता हे बघा, बाहेर जाऊन जॉब करण्यापेक्षा आपण काहीतरी घरात बसून काम करतोय ना, मग थोडंसं आपल्याला हे सहन करावं केलंच पाहिजे. काय करणार, पर्याय नाही. फक्त थोडा संयम ठेवा लगेच. कारण आपलं काय झालंय, आपल्याला काही गोष्टी नाही ना, आपलं कसं झालंय, स्वभाव झालाय हा, यात कुणाला दोष नाही देऊ शकत. आपला हा स्वभावच आहे की मी आज काम केलं की मला लगेच त्याचं फळ पाहिजे असं झालं. त्यामुळे नाही, थोडासा संयम ठेवा आणि प्लीज कोणी डिमोटिवेट होऊन यूट्यूब चॅनेल सोडायचा तर अजिबात विचार करू नका, कारण तुम्ही आत्तापर्यंत एवढी मेहनत केली आहे ती सगळी वाया जाणार आहे. हे बघा, तुम्ही जर यूट्यूब चॅनल सोडून दिला तर तुम्हाला कोणीच म्हणणार नाही तू उठ परत चालू कर, काहीच नाही. तुम्ही जिथं आहे तिथंच पडणार. आणि उलट उद्या असं व्हायला नको की तुम्हाला मी चालूच ठेवलं असतं तर बरं झालं असतं, आज मी सक्सेस झाले असते, असं वाटायला नको. त्यामुळे जाऊ द्या ना, आहे ना आपल्याकडे बाकीच्या यूट्यूबरांचे व्हिडिओ बघून वेळ वाया घालवण्यापेक्षा आपण काहीतरी चांगलं शिकतोय, आपण व्हिडिओ बनवतोय, यातच समाधान माना. बघा तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. आपण जो सोशल मीडियाला बराच वेळ देत असतो ना, तो आपण आपल्या कामावर देऊया. त्यामुळे अजिबात कुणी डिमोटिवेट होऊ नका. फक्त ना तुम्ही ज्या यूट्यूबच्या सेटिंग असतात ना, प्लीज तुम्ही व्यवस्थित करा. नक्की तुमच्या पण चॅनलला व्ह्यूज येतील आणि डेली व्हिडिओ येऊ द्या. बघा व्ह्यूज वाढणार, असं होणारच नाही की व्ह्यूज वाढणार नाहीत. आणि कसं आहे आता बघा लोकांची आणि लोकांना काय झालं सांगू का, जी माहिती खरंच गरजेची आहेत ना ती लोकं बघायला मागं नव्हती आणि जी गरजेची नाही ना, आता बघा कोणाच्या घरी भांडणं चालू आहेत, कोणाचं वाईट झालंय, कोणाच्या आयुष्यात त्रास आहे, कोण टेन्शनमध्ये, हे बघायला लोकांना हल्ली आवडते. आणि हा सोशल मीडिया आपण तर ते तसलं काही मांडू शकत नाही. आणि प्लीज मला एका ताईंचा मेल आलेला की आमच्या घरात असं म्हणजे भांडण हे ते, मी खूप त्रासात आहे, मग मी ते यूट्यूबवर अजिबात अशी चुकी करायची नाही. हे बघा आपल्या घरातली भांडणं असतील, आपलं काही पर्सनल आयुष्य असेल, हे बघा भांडणं हे थोडासा कालावधी पुरते असतात, परत सगळं व्यवस्थित होणार असतं. उगीच त्याचं सोशल मीडियावर मांडून आपल्याला असल्या व्ह्यूज घ्यायच्या नाहीत. आपण काही सर्वसामान्य घरातले आहोत, आपल्याला सगळ्यात इम्पॉर्टंट पैसा नाही आहे, आपल्याला का बाकीच्या गोष्टीसुद्धा इम्पॉर्टंट आहेत. त्यामुळं प्लीज असे सुद्धा विषय मांडू नका. कारण आता बघा काही काही यूट्यूबरांनी मांडलेत की त्यांच्या घरीचं पर्सनल आयुष्य हे ते ते मांडले. बघा आपण कोणाला काही बोलू शकत नाही कारण प्रत्येकाचं आयुष्य आहे. पण मला असं वाटतं की उगीच व्ह्यूजसाठी काही विषय नको मांडायला. आणि एक सांगू का, हल्ली यूट्यूबवर असंच झालं आहे, जे खरंच मनापासून प्रयत्न करतायत, असं म्हणजे खूप कष्ट करतायत ना, त्यांना व्ह्यूज येत नाहीत. आणि जे उगाच टाइमपास करतायत लोकांचं असं, त्यांना व्ह्यूज येत आहेत. कारण लोकांना काय झालं, लोक स्वतः टेन्शनमध्ये आहेत, स्वतः प्रॉब्लेममध्ये आहेत. मग ते म्हणतात आम्ही आमच्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम टेन्शन आहेत आणि दुसऱ्याचं किती ऐकायचं, त्यापेक्षा कुठंतरी आपलं मनोरंजन व्हावं, कुठंतरी काहीतरी मोटिवेशन घ्यावं, असं बघायला लागलेत लोक. त्यामुळं हा व्हिडिओ, त्यामुळे तुम्ही ना जसं होईल ना तसं तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ इथेच थांबवते. काही चुकलं असेल तर तुमची सगळ्यांची मनापासून माफी मागते. तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही विचारू शकता. मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला सगळ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करेन. श्री स्वामी समर्थ.